कक्कया ढोर समाज देशव्यापी स्नेह मेळावा हा एकोणतीस तारखेला सोलापूर शहर मूर्ती मंदिर येथे होणार आहे आणि शहरा भारतातल्या आमच्या समाजाचे सर्व लोक तिथं मा- मान्यवर मंडळी हजर राहणार आहे. आणि ह्या अ, ह्याचे आयोजक माझे मित्र आणि आमचे रिलेटिव्ह लक्ष्मण सोनकवडेजी आणि सच्चिदानंदजी होटकर साहेब आणि संगीता जोगदनकर मॅडम, आमची शारदा शिंदे, अ, विद्याधर सोनकवडे, आम्ही हे सगळे मिळून काम करतोय. आणि ह्या का अ, या सामाजिक कार्यामध्ये आम्ही सगळ्यांना वाहून घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाजाच्या मोठ मान्यवर लोकांना अ, गाठीभेटी घेतल्यात. ह्याच्यातला मतितार्थ तेवढाच आहे की आपल्या गरीब माणसांना कुठं आपण एखादा अ, अ, मदत कशी होऊ शकते, त्याला आर्थिक त्याची अ, उन्नती कशी होईल, ह्यासाठी हा मी हा प्रयत्न करतोय. ह्यात अ, सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो की ह्या करणाऱ्या कामामध्ये यश मिळावं अशी विनंती अ, आम्ही सिद्धेश्वरांना अ, अ, सांगतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हा मेळावा करत असताना कुठलाही राजकीय उद्देश पुढे ठेवून केला नाही आहे. मात्र कधी कधी असं पण वाटतं की मी शहराचा अध्यक्ष नात्याने कधी मला असं वाटतं की माझ्या पक्षाचे चार नगरसेवक निवडून यावेत, माझ्या समाजाचा एखादा माणूस निवडून यावा, हीही भावना असते आणि हेही आम्ही करणार आहोत, त्यातून प्रयत्न करू. आणि अ, उद्याच्या या कार्यक्रमाला आपण अ, आम- आमच्या या कार्यक्रमाची प्रसिद्धी चांगली करावी आपल्याला विनंती करतो. आणि एक आहे की समाजाचं काम करताना मागे कोणी काही केलं नाही हे मला पण सम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी पण चाळीस वर्ष काम केलं आहे सुशीलकुमार शिंदेच्या बरोबर, काही केलं काही न केलं ह्याच्यावर त्यांना दोष देण्यापेक्षा दोष न देता आपल्याला पुढचं काम करून घ्यायचं आहे असं मी सगळ्यांना अ, आमच्या हितचिंतकांना स- समजावून सांगू इच्छितो. आणि जे काही कोणी मदत करत असतील स्टेजवरची मंडळी, आम्ही त्याची निश्चित मदत घेऊ, ह्यात वादच नाही. Thank you, धन्यवाद.